सांगलीत दोस्तीत कुस्ती. चंद्रहार पाटलांविरोधात विशाल पाटलांनी ठोकला शड्डू. सांगलीत धुसफूस, मविआला डोकेदुखी. सांगली कुणाची यावरनं महाविकास आघाडीत सुरू झालेला संघर्ष आता टोकाला पोहोचलाय. शिवसेना ठाकरे गटानं महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांची उमेदवारी परस्पर जाहीर केली आणि वादाची ठिणगी पडली. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी, वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेस नेत्यांनी मुंबईपासनं दिल्लीपर्यंत खेटे घातले. विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचे उंबरठे झिजवले, मात्र त्यांच्या पदरात निराशाच पडली. त्यातनंच सांगली काँग्रेसमध्ये धुसफूस वाढली. विशाल पाटलांचं विमान पायलट विश्वजित कदम यांच्यामुळे भरकटत असल्याची टीका शिवसेना खासदार Sanjay Raut आंनी केली. त्यामुळे आगीत तेल ओतलं गेलं. महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यावर काँग्रेसनं बहिष्कार घातला. नाराज कार्यकर्त्यांनी सांगली काँग्रेस भवनावरील काँग्रेस हा शब्दच पुसून टाकला. आता तर विशाल पाटलांनी थेट बंडाचा झेंडा खांद्यावर घेतलाय. सोळा एप्रिलला शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरण्याची घोषणाच त्यांनी केली आहे. त्यांच्या या बंडाला आमदार विश्वजित कदमांचं पाठबळ असल्याची चर्चा आहे.
तसं त्यांचं म्हणणं असेल, एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे, तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात, त्यांनी तो कवच बाजूला सरकावा, मीही सरकवतो आणि खरी पैलवानकीची कुस्ती ही समोर समोर होऊ दे.
सांगलीच्या आखाड्यात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या विरोधात काँग्रेस बंडखोर विशाल पाटलांनी शड्डू ठोकलाय. त्यांनी हे बंड मागे घ्यावं यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला यांनी नागपुरात तातडीची बैठक बोलावली आहे.
काँग्रेस नेते आघाडी धर्म पाळणार का? विशाल पाटलांनी बंडखोरी कायम ठेवल्यास काँग्रेस काय भूमिका घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे हे नक्की. कॅमेरामॅन सुजित सह सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.